महाराष्ट्राचा एक लोकप्रिय खेळ, राजकारण्यांचाही अतिशय आवडीचा खेळ, कारण या खेळात एकमेकांचे पाय ओढले जातात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर पाय ओढण्याची परंपरा खूपच जुनी. गेल्या 2 दिवसात या राजकीय कबड्डीचा प्रत्यय पुन्हा आला. विकासाच्या टच लाईनला स्पर्श करण्यापूर्वीच सरकार मागे खेचण्यासाठी विरोधकांकडून जीवतोड प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्रात शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. विरोधक या बहिणींचे सावत्र भाऊ झाले आणि हातात हात घेऊन साखळी करून चालून आले, पण त्यांचा दम निघाला. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्जेकोटमधील पुतळा कोसळला तर विरोधकांनी टीका करताना सगळ्या रेषा पार केल्या. नियम, संकेत सगळेच पायदळी तुडवले. कधी महाराजांचं साधं नावही न घेणारे दुर्घटनास्थळी धावत गेले आणि राजकीय कबड्डीत सहभागी होऊ लागले.
पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता.
पुतळा पडला कसा?
मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं.
महाराजांविषयीचं प्रेम बेगडी, सरकारला बाद करण्यासाठी चढाई करण्याची चढाओढच जास्त, दुर्घटनेचं राजकारण करण्याची कोती वृत्तीच अधिक. हा खेळ फक्त आणि फक्त मतांच्या गुणासाठी. शिवरायांच्या नावाने राजकारणाचा हुतुतू, खेळण्यासाठीचा उत्साह जातोय उतू. कधी सुधारणार हे मतलबी नेते? चांगलं काम करणाऱ्यांचे पाय ओढण्याचे हे गलिच्छ राजकारण कधी थांबणार? या राजकीय कबड्डीचा अंत कधी होणार?